जेवण रेडी आहे. मस्त अण्णांनी मच्छी आणलेली, बनवली आणि ताव मारायला बसलेत. कसा झालाय?
एक नंबर मस्तपैकी हो.
नक्की ना? <laughs> नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
कालपासून थोडी सर्दी झाले, वातावरण चेंज, भरपूर थंडीला सुरुवात झाली आणि हो, आणि सकाळ सकाळ घेतलाय तो म्हणजे वाटग्यान
ओ, तुम्हाला ताप पण आलेला रात्री, झोपलेले तुम्ही. वाडग्यान चहा पिवाला.
चहा पिवाला आणि बटारा, चहा आणि बटारा.
बटारा.
आणि सुबे सुबे सकाळ सकाळ आलेत अण्णा आणि विकी.
आणि विकी भाऊ.
येता येता मच्छी आणली आणि भाकरी. कुठली भाकरी आहे ती?
रात्याच्या नाही, नाचणीची वाटतं. हा,
नाचणीची भाकरी. सो चलो, आता चहा पिऊन झाल्यावर मस्त भक्तीबाई जेवण बनवणार आणि आम्ही चौघजण जेवणार, ताव काढू.
जेवण बनवणार. <laughs> ताव काढू
सो चलो, तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत.
सोबत. आणि तुम्हाला त्या गोळ्या खायच्या आहेत, त्या बघा वाट बघतात, तुमच्याकडे बघतात त्या.
बा बा वा. आता हो, एकदा तुला मला गोळ्या खावाला, मला इंजेक्शन कधी पण द्या, पण गोळ्यांचा मला पण कंटाळा आहे.
हा ना.
चला चहा पिऊन घेऊया. आज छकुलीचा वाढदिवस आहे.
पिशवी का बाबा
हॅपी बर्थडे छकुली.
Thank you.
<laughs> Aryan भाऊला असतं. आणि घेऊन आलं, काय आणलंय?
उघडून दाखव.
काय आणलं ते बघ.
सगळा घरी बनवलाय ना?
सगळं घरी बनवलंय.
आणि आम्ही संध्याकाळी येतो, कुठं जाऊ नका बाहेर, खास तुमच्यासाठी थांबलो ना.
नाही जात.
काय कुठं काय प्लॅन केला नाही?
ओके, सांबार.
सांबर.
सांबार मेड बाय होम काय?
हो, घरी.
ये काय तो
आयला भारी बनवले आहे.
हे काय आहे?
हे मेंदूवडा आणि
यो मेंदूवडा, इडली
मेंदू वडा. नाही, हे काय आहे?
ती काहीतरी वेगळी
नाही
नाही, इडली नाही,
नाही, इडली खाली आहे.
आप्पे आप्पे
ॲप्पे का काय केलं ते.
आप्पे
आप्पे.
आप्पे
आप्पे
आणि हे इडली
आणि इडली.
आणि इडली.
आणि याच्यामध्ये चटणी.
चला, आम्ही जस्ट चहा पिला आणि आता नाश्त्याची सोय झाली आमची. काय संध्याकाळी येतो आम्ही आरामात. किती वाजेपर्यंत येऊ?
हो या, कधी पण 8, 8:30 पर्यंत.
8, 7. चालेल, काय प्लॅन करू नका, मस्त बाहेर जाऊ.
हो.
चला, हॅपी बर्थडे परत.
बसा ना,
Thank you.
नाही नाही,
बसा ना.
नाही आता कशाला जायचं?
झाले आहे भक्तीची जेवणाची तयारी आणि इथे भाकरी भाजायला पीठ आणि अण्णा घेऊन आलाय काळे मासे आणि हलव्याचा बगर.
तयारी चालू आहे. पीठ बघ
आम्ही डोका बोलतो, तुम्ही बगर बोलता.
बघ, त्यासाठी पण सगळं मी रेडी करून ठेवलंय आता पटापट.
येस, मॅरिनेट करण्यासाठी सगळा पटापट रेडी कर.
तो ग्रेव्हीसाठी.
येस,
हा, आता मॅरिनेट
चला, मॅरिनेशन इथे चालू आहे.
चालू झालेला आहे.
हळव्याचा बगर जर तुकड्या असत्या तर मस्त त्या आपण फ्राय केल्या असत्या.
फ्राय केले असते.
चला पटापट मॅरिनेट कर आणि फ्राय कर.
हा आणि
हा भाकरी पण ना तशा आणल्या ना 4-5 नाचणीच्या, पण या आपल्या तांदळाच्या.
हा भाकरी भाकरी आहेत नाचणीच्या तांदळाच्या. त्या पण नाचणीच्या खायला जाम भारी लागतात.
हो, त्या दिवशी आवडल्या ना म्हणून आणले असतील ना.
खाऊन बघा एकदा तरी तुम्ही. हा, आईंनी पाठवून दिल्या.
हा चल पटापट जेवण बनवून घे. चला जेवण रेडी आहे. मस्त अण्णांनी मच्छी आणलेली बनवली आणि ताव मारायला बसले. कसा झालाय?
एक नंबर मस्तपैकी हो.
नक्की ना? <laughs> चला जेवूया आता पटापट.
मार्गशीर्ष आहे घरात?
मार्गशीर्ष आहे ना, असू दे, बनवतो आम्ही.
अरे बापरे बाप.
हा बनव, माझ्यासाठी बनवतो आणि मग ते आता भाजी बनवल तिला.
हा बनवतो ना, ठीक आहे ठीक आहे.
सो चला जेवून घेतो पटापट.
अरे बाबा.
तर मित्रांनो अण्णा जेवून वगैरे गेला आणि आम्ही थोडा आराम केला आणि आता तयारी केली आणि निघालो ते म्हणजे वाढदिवसाला, बर्थडेला.
ताईंच्या बर्थडेला.
सो चलो बघूया.
नाही ना?
नाही ताप ना आला, थोडी सर्दी आहे.
ना तुम्हाला आवाजात काहीतरी फरक जाणवतो. <laughs> नाकातून बोलतात.
दिवसभर फवारा घेतला यो, सर्दी झाली, वातावरण चेंज, अचानक थंडी चालू झाली,
हो, जाम तब्येत जाम. आणि अचानक त्यांना ताप आला, अचानक सर्दी झाली.
सर्दी झाली. आता 2 दिवस आराम. सो चलो गावात जाऊया, बघूया बर्थडेची काय प्लॅनिंग आहे. घरातच असेल आणि नंतर जेवण वगैरे बघूया, घरात आहे की बाहेर आहे, कसं असेल ते आम्ही व्लॉगमध्ये घेऊया ना, व्लॉगमध्ये घेऊ.
हा,
सो चलो भेटूया डायरेक्ट तिकडे.
तिकडे
आलोय बर्थडेला आणि झाली सुरुवात बर्थडेची.
बड्डेची.
कसा डेकोरेशन केला अरविंद भाऊनी स्वतः, काय वन मॅन शो काय तुम्ही वन मॅन शो.
नाही घ्या, करा.
करा करा आरती करा.
घे, घे, राहू दे.
प्यारा घ्या.
हाय,
हे बघ कर हे.
शांत शांत बसलास एकदम.
घे, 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 घेतो मग.
हा लाजला.
पप्पाला
ये पिशा या बाजूला बोलवलं ना. अक्षय ये, ये ग.
आम्ही
अरे ये ना, बर्थडे या.
अरे जा, लाजू नको.
अरे या, सर्वांनी या. मी ये.
हिचं एप्रिल मध्ये असतं ना बर्थडे? नाही एप्रिल नाही, एप्रिलला तुझा.
मार्च, एप्रिल सगळे लाईन मध्ये आहेत. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, नाही नाही फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल.
मी तू गात आहे.
ये
हा
आरतीची ना
हा?
हा ते आता भक्ती कर.
नाही, वहिनी आहेत ना, वहिनी या.
या आरती करा. काय
आलो.
रे उजला
पाच.
अरे इथंच लाव, नाही खालचं पटकन टाकायची. तसं लावते. पडल पडल पडल. मग उलटा मग तुझ्या अंगावर नाही उडत आत्या.
हो.
एक.
घालवला तर त्यालाच लावलं पाहिजे होतं.
ना, अजून टाइम आहे, टाळ्या वाजवते.
तुमचा बर्थडे आहे का? मग तिथे कशाला गेला?
सगळ्यांचा बर्थडे आहे काय?
चिल्लर गँग गोळा गेली तिथं.
अरे या घ्या करा सर्वांनी.
हो, जास्त आवाज थांब, लावू जरा टाइम.
सगळी शांत.
सगळी शांत, चिडी चूप.
भक्ती घे. भक्ती सामसूम झालाय, सामसूम. आता पेटते. तो एकच लाव हं, बार बार दुनिया आहे. त्याच्या पुढचा नका लावू.
हा?
पहिलेच बर्थडे ना?
हो.
बघ, तुझ्या बर्थडे साठी ताई हे कॅन्सल केला, शूट कॅन्सल.
ये सुगंधा, ये सुगंधा. झालं, बस बस झालं. जास्त आरत्या करायला टाइम लागते.
केक आहे.
Cake cake.
इथे कसं लागला?
बस बस, पाच झाल्या.
खायला नाही, मागवायला आली.
दादाला भारी लागतं.
ओके, happy birthday.
घ्या. ये ना.
पंगत बसलेली आहे आणि इकडं हो, पंक्तीला कोणच बसलेलं नाही, पण टाटा बसलेले आहेत.
पंक्तीला अजून कोणीच बसलं नाही. टाटा बसले पहिलं.
बस चिकन बिर्याणी, अजून काय काय?
कोलबीची ग्रेव्ही आहे, चिकन बिर्याणी आहे, सलाड आहे, अजून चिकन फ्राय होतोय आतमध्ये.
हा, आणि तुम्हाला
चिकन घे,
आणि आम्हाला सोयाबीन चिल्ली आहे.
सोयाबीन चिल्ली आहे, मिरची आहे,
काय हसता का मग? आणि मटरची भाजी आहे.
मटरची भाजी,
चिकन फ्राय घे,
एवढ्याच चिकन.
चिकन फ्राय भारी झाले ना.
घे खाऊन बघ, कडक कडक.
तुला काय उपास आहे का?
घ्या.
ताई घे.
चला आता पटापट जेवून घेऊ काय.
तेव्हा त्याच्यात अंडा पण आहे बिर्याणीत.
हा, बर्थडे वरून आलो जस्ट घरी आणि मॅडमने येता येता काय आणलाय, काय आणलाय? दूध, बटार.
दूध आणि बटर. तुम्हाला माहितीच नाही किती आळशी आहेत.
<laughs>
सकाळी उठायला ना कंटाळा येतो लवकर, मग ते रात्रीच आणून ठेवतात.
येस
आळशी.
येस, घ्या घर मालकीन बाई.
दरवाजा खोलो. <laughs>
चला मग आजचा बेत काय आपला?
कसला?
आता बेत काय आपला घरी आल्यावर?
आता मी आईस्क्रीम खाणार, तुम्ही
आणि मी गोळ्या खाणार. तू आईस्क्रीम खा, मी गोळ्या खातो.
तुम्ही गोळा खाणार. <laughs>
लई डेंजर सर्दी, वातावरण चेंज.
आणि तुमच्या वाट्याचा जो आईस्क्रीम आहे आणि काल अण्णा आणि काकूंनी आणलेला आईस्क्रीम आहे तो पण मीच खाणार.
काय नाही, तो ठेवतो चांगला आहे.
नाही, आता तुम्हाला सर्दी आहे, थंड खाणं मना आहे.
चलो पोचलोत आता घरी.
घरी
<laughs> काय चाललंय?
बोला.
हा, बोरा खाते रातचे.
तुमच्यासाठी चहा ठेवलाय.
आणि इथं ब्लॅक टी ठेवलंय. सर्दी जायचं नावच घेत नाही, जाम बेकार सर्दी झाले.
जाम सर्दी आहे ना तुम्हाला.
आणि चहा आणि वाफार घेईल आता.
मला जाम बेकार वाटते तुम्ही असे बिमार बिमार.
विमान म्हणजे बघ
हा, नाक बंद झालेत ना. हा, चहा प्या, चहा प्या.
डायरेक्ट चॉकअप. मस्त ब्लॅक टी पितो आता.
ब्लॅक टी, अद्रक आणि मिरी आहे, मिरी बोलते, मिरी टाकायची असते पण मिरी आपला संपलाय सकाळीच.
काय काय टाकलास? जाऊ दे चल.
याच्यात टाकलं मी लवंग, अद्रक आणि लवंग.
लवंग, अद्रक आणि लवंगचा चहा, कारण जामच वातावरण एकदम थंड झालं इथचं क्लायमेट.
मस्त पैकी. खूप आज तर उलट घरात पण थंडी लागते डेंजर.
घरात पण थंडी लागते.
अण्णांनी बोरं आणलेत.
हो, बोरा खाते.
ही बोरं
जरा थंड वस्तू खाऊ नको, तुला सर्दी होईल.
ती पण ते बघा, ही मोठी बोरं पण आणल्यात, केळी पण आणल्यात.
हा चलो मस्त चहा ठेव आता, चहा ठेव.
ठेवलं आहे.
हा, लयच आवाज चेंज झालाय भरपूर, म्हणजे भरपूर आवाज. उद्या जर बरा नाही वाटला ना तर डॉक्टरकडे टॉर्चा मारायला जायलाच लागेल.
नाही, उद्या उठल्या उठल्या पहिला डॉक्टरकडे जा. बरा वाटो का नको वाटू, पहिले डॉक्टरकडे जाऊन या.
चल, चहा बनव, चहा बनव पटपट.
हो सांगा.
हो जाईल.